नमस्कार शेतकरी बंधूंनो, यावर्षी मान्सून जरी वेळेच्या आधी आला तरीसुद्धा अजूनही काही ठिकाणी पेरणीयोग्य पाऊस पडला नाही. जसं बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये आधी खूप चांगला पाऊस पडला, मेमध्ये खूप पाऊस पडला, मात्र 1 जूननंतर पावसाचं प्रमाण बऱ्याच ठिकाणी कमी होतं. इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस कमी पडला. त्यामुळं शेतकरी सध्या संभ्रमात आहे की आपल्याला पेरणीला उशीर होतोय का, आपण पिकांमध्ये बदल करावेत का, सोयाबीनच्या ऐवजी तुरीचं क्षेत्र वाढवावं का, किंवा अजून काही बदल करावे का. तर मी सांगू इच्छितो, खरिपाची पेरणी ही 15 जुलैपर्यंत सगळ्याच पिकांची पेरणी आपण करू शकतो. अजूनही कुठलाही फार उशीर झालेला नाही. त्यामुळं पिकांमध्ये बदल न करता आपण जे नियोजन केलं आहे तेच पिकांची पेरणी 15 जुलैपर्यंतसुद्धा केलं तरी कुठलाही उशीर होत नाही. त्यामुळं आपण विनाकारण धास्ती घेऊ नये आणि पेरणीला कुठलाही उशीर झाला नाही. 15 जुलैपर्यंत आपण कुठलेही बदल न करता पेरण्या करू शकता. चांगला पाऊस पडून जमिनी ओल्या चांगल्या थंड झाल्यानंतरच पेरणी करावी. त्यामुळं शेतकऱ्यांनी कुठलेही बदल करण्याची आवश्यकता नाही. आपण आरामशीर 15 जुलैपर्यंत पेरणी करू शकता. धन्यवाद.